बागेश्वरधाम महाराज भारतातील अनेक राज्यांमध्ये आपले प्रवचन देत आहेत. बागेश्वरधाम महाराज 8 जून 2023ला मध्य प्रदेशमध्ये एका ठिकाणी प्रवचन देत होते आणि त्याच दिवशी तिथे काही बोहरा मुस्लिम्स ते प्रवचन ऐकायला आले होते. बोहरा मुस्लिम्स ही अशी एक कम्युनिटी आहे जी हिंदूंच्या प्रत्येक सणामध्ये सामील असते. बोहरा मुस्लिम्स आपल्या कपाळावर चंदनाचा टिळा लावतात आणि अयोध्येतील राम मंदिराला सुद्धा त्यांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांना पंतप्रधान मोदी हे खूप आवडतात. ते भाजपला एक चांगला पक्ष मानतात. मोदी जेव्हा बाहेरील दौऱ्यावर असतात तेव्हा त्या त्या देशांमधील बोहरा कम्युनिटी त्यांचं स्वागत करते. पण का हे हिंदू समाजावर एवढं प्रेम करतात आणि ही कम्युनिटी असं म्हणते की आम्ही बाकीच्या मुस्लिमांपेक्षा वेगळं आहोत. बोहरा मुस्लिम्स बाकीच्या मुस्लिमांमध्ये त्यांच्या मुलीसुद्धा देत नाहीत. त्याच्या मागचं खरं कारण असं आहे की शिया मुस्लिम्स कम्युनिटीचं धर्मस्थान इराण आहे, सुन्नी मुस्लिम कम्युनिटीचं धर्मस्थान सौदी अरेबिया आहे आणि बोहरा मुस्लिमांचं धर्मस्थान भारत आहे. मुस्लिम समाज हा संपूर्ण जगामध्ये आहे. मुस्लिमांमध्ये दोन विभागात मुस्लिम्स आहेत, त्यामध्ये शिया मुस्लिम्स आणि सुन्नी मुस्लिम्स आहेत. बोहरा मुस्लिम्स शिया मुस्लिमांमधूनच वेगळे झालेले आहेत. जास्त करून मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र यांमध्ये हे मोठ्या संख्येने आहेत. त्यांची वेशभूषा ही बाकीच्या मुस्लिमांपेक्षा वेगळी आहे. बंदूकवाला, कार्पेटवाला, रंगूनवाला, पालनपूरवाला अशी त्यांची आडनावं असतात. बोहरा या शब्दाचा जन्म एका गुजराती वोहरू शब्दापासून झाला आहे. त्यांची भाषासुद्धा बाकीच्यांपेक्षा वेगळी आहे. श्रीमंत कम्युनिटीपैकी एक कम्युनिटी बोहरा कम्युनिटीला मानली जाते. ट्रेडिंग आणि व्यवसायात यांचा खूप मोठा हात आहे. या गोष्टीत हे खूप सक्रिय आहेत. बोहरा मुस्लिम्समधील महिलासुद्धा या गोष्टींमध्ये सहभागी असतात. ते असं सुद्धा म्हणतात की आमची मस्जिद, आमचा रोजा त्यांच्यापेक्षा वेगळा आहे. आजही दाऊदी बोहरा मुस्लिम्स आणि हिंदूंमध्ये खूप चांगले संबंध आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनेलला सबस्क्राईब करा.